राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. शहरातील विंचारणा नदीकाठी वसलेलं मूळ तपनेश्वर महादेव मंदिर येथे महाशिवरात्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आले. महाशिवरात्रीच्या प्रारंभी अनेक मान्यवरांनी सपत्नीक महाअभिषेक केला, तर पहाटे 4 ते 7 वाजेपर्यंत सार्वजनिक अभिषेक संपन्न झाले. सकाळी 7 वाजल्यापासून मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणावर शिवभक्तांनी गर्दी केली होती. महाशिवरात्रीच्या निमित्तानं शिवलीलामृत पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या पारायणाची दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी सांगता झाली. रात्री उशिरापर्यंत या गर्दीनं मंदिर परिसर फुलून गेला होता. उपवासाच्या निमित्तानं महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
सन्माननीय श्रीयुत मारुती काळदाते यांच्याकडून 151 रुपयांची देणगी आलेली असून काळदाते परिवाराचे मनपूर्वक धन्यवाद. आपल्या.
महाशिवरात्रीच्या निमित्ताने आज 3 दिवसाचं पारायण होतं. इथं हजारो लोक आले पारायणाला आणि आज कमीत कमी 4 ते 5 हजार लोक येऊन गेले. नियोजनबद्ध झालं, सगळं व्यवस्थित झालं. पासून फराळाचं त्यांना प्रसाद देण्यात आला.
तपनेश्वर महादेव मंदिर सेवा समिती वतीने सर्वांचे आभार.
तपनेश्वर महादेव मंदिराच्या सेवा समितीच्या वतीने सर्वांचे आभार, त्यांचे बी आभार.
तपनेश्वर महादेव मंदिर त्याचा गेल्या वर्षी आपण जीर्णोद्धार केला. जीर्णोद्धार झाल्यानंतर पहिली महाशिवरात्री ह्या वर्षी आली. ह्या वर्षी काही सेवेकरांच्या वतीने इथे शिवलीला अमृत पारायण सोहळा 20, 25 आणि 26 आजच्या दिवशी ते सांगता झाली. शेकडो भाविकांनी त्या पारायण सोहळ्याचा लाभ घेतला. आज महाशिवरात्रीनिमित्त काही सेवेकरांच्या वतीने इथे महाप्रसाद ठेवण्यात आला होता खिचडीचा. हजारो लोकांनी त्या इथे आले, दर्शन झाले, दर्शन घेतले महादेवाचे व प्रसादाचा लाभ घेतला. सर्व देणगीदार सेवेकरी व येणाऱ्या भक्तांचे माझ्याकडून मंदिराच्या वतीने सर्वांचे स्वागत आणि देणगीदारांचे असेच भावी काळात त्यांनी मंदिराला मदत करावी एवढी अपेक्षा करतो आणि त्यांचे आभार मानतो. आज सकाळी पहाटे 4:30 वाजता महाअभिषेक झाला आणि त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता महाआरती होणार आहे. तर या आरतीचाही लाभ भाविक भक्तांनी घ्यावा ही विनंती.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण.
MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.